नमस्कार. सर्वात श्रेष्ठ, सर्वात दर्जेदार, उत्तम, जबरदस्त भाषा म्हणजे मराठी भाषा होय. हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत. मराठी भाषा ही सर्वात श्रेष्ठ आहे, जगात श्रेष्ठ आहे, उत्तम आहे, दर्जेदार आहे. मराठीशिवाय कोणालाही गत्यंतर नाही, कोणालाही पर्याय नाही. मराठी शिकणे आवश्यक आहे, गरजेचं आहे. कारण मराठी विना कोणाचंही जीवन सुखी नाही, आनंदी नाही. मराठी भाषा ही करमणूक करते, मनोरंजन करते, प्रेरणा देते, प्रोत्साहन देते, चालना देते, प्रगती विकास करते आणि आपल्याला चांगले संस्कार शिकवते. बोलणे, वागणे, राहणे, कृती करणे, व्यवहार करणे, या सर्व गोष्टी ही भाषा आपल्याला शिकवते. आचरण कसं करायचं, जीवन कसं जगायचं, कसं वागायचं, हे सर्व काही ही भाषा शिकवते. चांगले संस्कार ही भाषा घडवते. चांगलं जीवन, सुंदर जीवन ही भाषा शिकवते. म्हणून ही भाषा श्रेष्ठ आहे, उत्तम आहे, दर्जेदार आहे. मराठी भाषा ही कान्या मात्र्याची भाषा आहे. मराठी भाषा ही अवघड आहे. मराठी भाषा ही अवघड आहे, परंतु खूपच श्रेष्ठ आहे, दर्जेदार आहे, उत्तम आहे. परंतु ज्याने मनापासून मराठीचा अभ्यास केला, मनापासून मराठी शिकण्याचा प्रयत्न केला, जिद्द ठेवली, चिकाटी ठेवली, आत्मविश्वास ठेवला, जाणीव ठेवली, ध्येय ठेवलं, ध्यास ठेवला, त्याला मराठी शिकणं काही अवघड जाणार नाही. तो लवकरात लवकर मराठी भाषा शिकू शकेल. मराठी वाचता येणे गरजेचं आहे, लिहिता येणं गरजेचं आहे, समजणे गरजेचं आहे, बोलता येणे गरजेचं आहे. मराठीचं व्याकरण सुद्धा येणे गरजेचं आहे. मराठी आपली मातृभाषा आहे.
म्हणून मराठी आल्याशिवाय इंग्रजी येणारच नाही, येतच नाही. मराठी कळाल्याशिवाय, मराठी समजल्याशिवाय, मराठी जाणल्याशिवाय इंग्रजी येतच नाही, येणारही नाही. इंग्रजी जर चांगली बनवायची असेल, इंग्रजी जर चांगली परफेक्ट करायची असेल, इंग्रजी जर दर्जेदार करायची असेल, इंग्रजीमधला अर्थ जर कळायचा असेल तर आधी मराठी शिकावी लागेल, आधी मराठी कळावी लागेल, आधी मराठी समजावी लागेल, तरच इंग्रजी येते, अन्यथा येणार नाही. कारण आपली मातृभाषा ही मराठी आहे, इंग्रजी ही परकीय भाषा आहे. म्हणून सर्व लोकांनी मराठीला महत्त्व देणे आवश्यक आहे. सर्व लोकांनी मराठी शिकणे आवश्यक आहे, गरजेचं आहे. म्हणून कोणीही मराठीकडे दुर्लक्ष करू नये, मराठीला कमी समजू नये, कारण मराठी ही श्रेष्ठ भाषा आहे, उत्तम भाषा आहे, दर्जेदार भाषा आहे, सुंदर छान भाषा आहे. मराठीत बोलण्यामुळं फार आनंद होतो, मजा येते, करमणूक होते, आनंद होतो, जीवन सुखी होतं, आनंदी होतं, रंगमय होतं, दर्जेदार होतं. अशी मराठी भाषा एकदम सुंदर आहे, छान आहे. मराठी येणे गरजेचं आहे. मराठीचं अस्तित्व हे टिकून राहिलं पाहिजे. प्रत्येक शाळामध्ये मराठी असणे गरजेचं आहे, आवश्यक आहे. प्रत्येकांना मराठी येणेही आवश्यक आहे, गरजेचं आहे. कारण ही मराठी महाराष्ट्रापुरतीच मर्यादित नाही, तर पूर्ण जगापुरती, भारतापुरती मर्यादित आहे. कारण मराठी बोलणारे केवळ महाराष्ट्रातच नाहीत, जगात सुद्धा आहेत, पूर्ण भारतात सुद्धा आहे. म्हणून मराठीचं अस्तित्व पूर्ण जगात आहे आणि भारतात सुद्धा आहे. म्हणून सर्वांना मराठी भाषा येणे आवश्यक आहे, गरजेचं आहे. किती सुंदर आणि किती छान ही भाषा आहे. मराठी भाषेमध्ये काव्य किती छान करता येतं, लिखाण किती छान करता येतं, कविता करणे, लेख लिहिणे, उखाणे लिहिणे, चारोळी, सुविचार, हे सर्व प्रकार मराठीतले एकदम छान सुंदर होतात. मराठीमुळे मराठीमुळेच काव्याला रंग येतो, मराठीमुळेच कलेला रंग येतो, मराठीमुळेच जीवनाला नवा आकार येतो, जीवनाला नवा रंग येतो. मराठी ही श्रेष्ठ असली पाहिजे. म्हणून पालकांनो, मित्रांनो, आधी मराठी शिका, मराठीचं महत्त्व ओळखा, मराठीचं अस्तित्व ओळखा, मराठीची महानता ओळखा, मराठीला विसरू नका. कारण मराठी ही आली पाहिजे, मराठी ही समजली पाहिजे, मराठी कळाली पाहिजे, मराठी बोलता आली पाहिजे, मराठी लिहिता आली पाहिजे. मराठी ही कानामात्र्याची भाषा असल्यामुळे ही अवघड जाते. इंग्रजीला कानामात्रा नाही म्हणून इंग्रजी सोपी आहे, परंतु मराठी ही अवघड आहे. परंतु मराठीचं वर्चस्व हे फार मोठं आहे, मराठीची महानता ही फार मोठी आहे. इंग्रजीपेक्षा या इतर भाषापेक्षा मराठीची महानता खूप मोठी आहे, खूप महान आहे. म्हणून मराठीला विसरू नका. काही काही लोक या काही काही पालक आपल्या बाळाला, आपल्या लेकराला सरळ सरळ मराठी न शिकवता इंग्लिश मीडियम शाळेत टाकतात. त्या लेकराला मराठी तर येतच नाही, मग त्याला इंग्रजी कशी येईल, त्याला इंग्रजी कशी कळेल? समजा जरी त्याने इंग्रजी वाचायला शिकली तर त्याला त्याचा अर्थ कसा कळेल? What is this असं जर म्हटलं तर याचा मराठीत अर्थ कसा कळेल, तो कसा जाणून घेईल? म्हणून आधी मराठी शिकवा. इंग्रजी शाळेत टाकण्याच्या ऐवजी आधी त्याला मराठी शिकवा, चांगल्या रीतीने मराठी शिकवा. त्याला मराठी वाचता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे, बोलता आली पाहिजे. त्याला मराठीचं महत्त्व कळालं पाहिजे, त्याला मराठीची अस्मिता कळाली पाहिजे, त्याला मराठीचं मराठीची महानता कळाली पाहिजे. जशी मराठी बोलता येते तशी त्याला लिहिता आली पाहिजे, तशी त्याला समजली पाहिजे. असे बरेचसे लेकरं आहेत की ज्यांना मराठी बरोबर वाचता येत नाही, बरोबर लिहिता येत नाही, अशी खूप लेकरं आहेत.
काही काही लेकरं असे आहेत की ज्यांना इंग्रजी वाचता तर येते, परंतु त्याचा अर्थ कळत नाही, समजत नाही. याचं कारण म्हणजे त्यांना मराठी येत नाही. मराठी आली पाहिजे, मराठी समजली पाहिजे. मराठीमुळंच त्याचं जीवन घडणार आहे, मराठीमुळंच त्याचं अस्तित्व घडणार आहे, मराठीमुळं त्याचं जीवन सुंदर होणार आहे. मराठी आली पाहिजे, कारण मराठीचं महत्त्व हे अगाध आहे, अपार आहे. कोणत्याही भाषापेक्षा ही मराठी कमी नाही. ज्याला मराठीचं महत्त्व समजलं, ज्याला मराठीचं महत्त्व कळालं, ज्याला मराठी भाषेची जाणीव झाली, मराठीची महानता समजली, त्याचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, छान होईल आणि तो चांगल्या रीतीने मराठी बोलू शकेल. मराठी म्हणून मराठी समजून घ्यायला पाहिजे, मराठी जाणून घ्यायला पाहिजे, मराठीचे वस वर्चस्व वाढलं पाहिजे, मराठीचा दबदबा वाढला पाहिजे. म्हणून आधी मराठी शिका, नंतर इंग्रजी शिका. आधी मराठी चांगल्या रीतीने कळाली पाहिजे, समजली पाहिजे, बोलता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे, वाचता आली पाहिजे, तरच नंतर इंग्रजी चांगल्या रीतीने येते, तरच इंग्रजी चांगल्या रीतीने बोलता येते, वाचता येते, लिहिता येते आणि कळते सुद्धा. म्हणून मराठी ही चांगल्या रीतीने कळाली पाहिजे, जाणली पाहिजे, समजून घेतली पाहिजे. मराठीचं महत्त्व ओळखा, मराठीची अस्मिता ओळखा. आजच्या काळामध्ये मराठीमध्ये काही भेसळ शब्द बी आलेले आहेत. मराठी बोलता बोलता आपण काही इंग्रजी शब्दही बोलतो मराठी बोलता बोलता, परंतु पुन्हा त्याचा अर्थ माहीत नाही. आता बॅट, बॅट हा शब्द इंग्रजी आहे, परंतु आपण त्याला मराठीमध्ये फळी म्हणतात, परंतु लोक बॅटच म्हणतात, मराठी नाही बोलत. यामुळे मराठीचं अस्तित्व कमी झालेलं आहे. म्हणून फळी म्हणायला पाहिजे, बॅट नाही. असे बरेचसे शब्द आहेत ते आपण मराठी बोलता बोलता इंग्रजीतून वापरतो, परंतु त्या त्या त्याचा अर्थ आपल्याला कळाला पाहिजे. क्रिकेट, आता मराठी बोलता बोलता क्रिकेट हा शब्द वापरतो, परंतु मराठी अर्थ काय? तर मराठी आहे चेंडू फळी. मग मराठी अर्थ आला पाहिजे की नाही? मराठी शुद्ध रीतीने बोलता आली पाहिजे, शुद्ध रीतीने लिहिता आली पाहिजे.
त्याच्यात भेसळ नाही झाली पाहिजे. मराठी लिहित असताना तर इंग्रजी एकही शब्द येऊ नये. शुद्ध पवित्र ही मराठी आहे, म्हणून चांगली शुद्ध मराठी बोलता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे, वाचता आली पाहिजे. मराठीमध्ये भेसळ होऊ नये, मराठीचं अस्तित्व बिघडू नये, मराठीची अस्मिता खराब होऊ नये. म्हणून मराठी बोलताना, मराठी लिहिताना, मराठी वाचताना चांगल्या रीतीने वाचली पाहिजे, चांगल्या रीतीने लिहिली पाहिजे. यासाठी मराठी चांगल्या रीतीने, सुंदर रीतीने शिकून घ्या, समजून घ्या, जाणून घ्या. मराठीचं महत्त्व ओळखा, मराठीची अस्मिता ओळखा. कारण मराठी आल्याशिवाय इंग्रजी येत नाही, इंग्रजी समजत नाही. म्हणून हे मराठीचं महत्त्व तुम्ही जाणून घ्या, समजून घ्या. प्रत्येकाने या मराठीला महत्त्व दिलं पाहिजे, प्रत्येकाने जाणून घेतलं पाहिजे की मराठी आपली मातृभाषा आहे, मराठी आपल्या देशाची भाषा आहे. म्हणून मराठीचं वर्चस्व फार मोठं आहे. मराठी आपली मायभूमी आहे, मराठी आपली मायभाषा आहे. म्हणून मराठी आली पाहिजे, समजली पाहिजे. मराठीतले तुम्ही अभंग पहा, काव्यरचना पहा, मराठीतले ग्रंथ पहा. मराठी साहित्य हे सर्व भाषांपेक्षा श्रेष्ठ आहे, चांगलं आहे, दर्जेदार आहे. मराठी साहित्यात खूप शक्ती आहे, मराठी काव्यात खूप शक्ती आहे, अफाट जोर आहे, शक्ती आहे, सामर्थ्य आहे. मराठी साहित्य खूप विशाल आहे. मराठी साहित्याची बरोबरी कोणीही करू शकत नाही, मराठीची बरोबरी कोणीही करू शकत नाही. म्हणून मराठी श्रेष्ठ आहे, सर्वात श्रेष्ठ आहे, उत्कृष्ट आहे, दर्जेदार आहे, उत्तम आहे. मराठीची व मराठी साहित्याची बरोबरी जगात कोणीही करू शकत नाही. मराठी साहित्याचं महत्त्व किती अफाट आहे हे तुम्हाला वेगवेगळ्या ग्रंथाद्वारे, वेगवेगळ्या काव्याद्वारे, वेगवेगळ्या गोष्टीद्वारे तुम्हाला कळून येईल. आपली भारतीय संस्कृती फार श्रेष्ठ आहे. भारतीय संस्कृतीचं महत्त्व फार अपार आहे. म्हणून भारतीय संस्कृती जपन केलं पाहिजे, भारतीय संस्कृती संवर्धन केलं पाहिजे, भारतीय संस्कृतीला जपलं पाहिजे.
मराठीला महत्त्व द्या, मराठीची अस्मिता ओळखा, मराठीची महानता ओळखा. आपल्याला चांगल्या रीतीने मराठी वाचता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे, बोलता आली पाहिजे. म्हणून जागे व्हा, जागृत व्हा आणि मराठीचं वर्चस्व वाढवा, मराठीची शक्ती वाढवा, मराठीची ताकद वाढवा. मराठीच्या अस्तित्वाला धोका लागू नये, मराठीच्या अस्तित्वाला मराठीच्या अस्तित्वाला अडथळा येऊ नये, मराठीचे अस्तित्व टिकून राहावे यासाठी प्रयत्न करा. सर्वांनी जागे व्हा, जागृत व्हा आणि आपल्या पाल्यांना, आपल्या लेकरांना आधी मराठी शिकवा. पालकांनो, मित्रांनो, आपल्या पाल्याला, आपल्या लेकराला आधी मराठी शिकवा. त्यांना मराठी चांगल्या रीतीने वाचता, बोलता, लिहिता आली पाहिजे, समजली पाहिजे, कळाली पाहिजे, काने मात्रे समजली पाहिजे. म्हणून पालकांनो, मित्रांनो, मराठी चांगल्या रीतीने जाणून घ्या, आपल्या लेकराला चांगली शिकवा, मराठीची महानता ओळखा. मराठी जर नाही शिकली आणि डायरेक्ट तुम्ही इंग्लिश मिडियममध्ये लेकराला टाकलं आणि मराठी जर शिकवली नाही तर नंतर मराठी शिकायला फार अवघड जातं, फार कठीण जातं. कारण लेकरू मोठं झाऊ लेकरू मोठं होतं, त्याचे वर्ग वाढत जातात, तो दुसरी, चौथी, पाचवी, सातवीला जातो, परंतु त्याला तरी मराठी वा वाचता येत नाही, लिहिता येत नाही, बोलता येत नाही. आठवीला आठवी नववीला जातो तरी त्याला मराठी येत नाही. आणि मग नंतर तुम्ही मराठी शिकवण्याचा प्रयत्न करता, परंतु त्याला ते नंतर फार अवघड जाते, त्याला फार ती कठीण जाते. कारण मराठी भाषा ही अवघड आहे, सोपी नाही. म्हणून तिला, मराठी भाषेला प्रेम देऊन, जिद्द चिकाटीने, आवडीने, गोडीने, श्रम परिश्रमाने, ध्येय ध्यासाने शिकावं लागतं, तर ती मराठी येते, अन्यथा येत नाही. मनातून मराठी शिकावी लागते तर मराठी येते, अन्यथा येत नाही. म्हणून नंतर पश्चाताप होण्याच्या ऐवजी आताच आपल्या पाल्याला, आपल्या लेकराला, आपल्या बाळाला पहिल्यापासूनच त्याला आधी मराठी शिकवा, मराठी चांगल्या रीतीने शिकवा, सुंदर रीतीने शिकवा आणि नंतर मग त्याला इंग्रजी शिकवा. म्हणून आधी मराठी आली पाहिजे, कळाली पाहिजे.
मराठीचे मुळाक्षरं बाराखडी त्याला आली पाहिजे. ऱ्हस्व दीर्घ कळालं पाहिजे, काने मात्रे कळाली पाहिजे, सर्व काही त्याला समजलं पाहिजे. मग त्याला मराठी चांगल्या रीतीने आली की मग त्याला इंग्रजी ऑटोमॅटिक येते, कारण मराठी त्याला इंग्रजी त्याला सोपी जाते. मराठी चांगल्या रीतीने आली की नंतर त्याला इंग्रजी शिकायला सोपी जाते, समजायला सोपी जाते. आधी मराठी चांगल्या रीतीने आली पाहिजे, कळाली पाहिजे, समजली पाहिजे. म्हणून मराठीचं महत्त्व ओळखा जाणा, मराठीची अस्मिता ओळखा जाणा. कारण मराठी आली तरच इंग्रजी येते. मराठी हा सर्व भाषांचा राजा आहे. मराठीचं प्रभुत्व फार मोठं आहे, मराठीचे अस्तित्व फार मोठं आहे, मराठीची महानता फार मोठी आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.